भिवंडी शहरामध्ये नशेचा बाजार हा आता जोर धरू लागलेला आहे. विशेष म्हणजे या व्यापाराला पोलिसांचाच आशीर्वाद असल्याने आता नशेचे नवनवीन प्रकार हे विक्रीला येत आहेत. भिवंडी शहरातील पोलिसांना ज्या गोष्टी माहीत नाहीत त्या गोष्टी तालुक्याच्या बाहेर सर्वांनाच माहिती आहेत. विशेष म्हणजे गुजरातच्या दहशतवादी विरोधी पथकाने भिवंडी शहरात येऊन एका बिल्डिंगमध्ये चाललेल्या या गोरखधंद्यांवर कारवाई केली. जे फरीदा मंजिल म्हणून जी नदीच्या शेजारी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगमधून 800 कोटींचे 792 किलो लिक्विड MD ही त्यांनी जप्त केली. म्हणजे गुजरातच्या ATS पथकाने भिवंडीमध्ये येऊन कारवाई केली. भिवंडी पोलिसांना मात्र त्याचा पत्ता नव्हता असं काही सांगता येणार नाही, कारण भिवंडी पोलिसांना सगळीच माहिती आहे. मात्र रेग्युलर हप्ते मिळत असल्याने ते अशा उद्योगांवर दुर्लक्ष करतात. भिवंडी पोलिसांना ज्यावेळेस ही कारवाई झाली त्यावेळेस गुजरात पोलिसांनी त्यांना काहीही सांगितलं नाही. कारवाई करून झाल्यानंतर 2 दिवसांनी भिवंडी पोलिसांना कळवण्यात आलं. अगदी गुजरातच्या पोलिसांनी, दहशतवादी विरोधी पथकाने भिवंडी पोलिसांची इज्जत पार धुळीला मिळवली, कारण भिवंडी पोलिसांच्या आशीर्वादानेच हे सुरू आहे असं गुजरात पोलिसांना समजलं होतं. तिथे काही आरोपींकडून माहिती मिळाली होती की भिवंडीतून आम्हाला ही MD supply होते. म्हणजे भिवंडी शहरामधून जवळपास अनेक राज्यांमध्ये ही MD supply होते असा तपास लागल्यानंतर ATS पथकाने ही रेड केली होती आणि त्या रेडमध्ये सुमारे 800 कोटींचं अंमली पदार्थ मिळाले होते. जे गेल्या वर्षभरामध्ये हा MD ड्रग्जचा व्यवसाय तिथे सुरू झालेला होता. भिवंडीमध्ये मोठ्या प्रमाणावर त्याची उलाढाल होत होती. माफियांचा अगदी वाढता राबता भिवंडी शहरामध्ये सुरू होता. म्हणजे ड्रग्ज माफिया यांनी भिवंडी हे केंद्र बनवलं होतं. भिवंडी ही नशेबाजांची मंडी बनली होती आणि पोलीस मात्र हप्त्यांच्या बाजारामध्ये गुंग होते. त्यामुळे गुजरात पोलिसांनी त्यांना थांग पत्ता लागू न देता ही कारवाई करून त्यांची अब्रू धुळीला मिळवली होती. भिवंडी शहरामध्ये अंमली पदार्थांची वाहतूक ही मोठ्या प्रमाणावर होते आणि त्याच शहरामधून आजूबाजूच्या तालुक्यांमध्येही ही MD supply होते आणि म्हणूनच ड्रग्ज सप्लायचं मोठं हब हे भिवंडी शहर बनत आहे. MDच्या 1 ग्रॅम पावडरसाठी अगदी 1500 ते 2000 रुपये मोजले जातात. पान मसाला सुपारीमध्ये मिसळून ही ड्रग्ज घेतली जाते, म्हणजे MD घेतली जाते, हिची खरेदी विक्री ही मोठ्या प्रमाणावर भिवंडी शहरामध्ये सुरू आहे. अगदी धोकादायक पडक्या इमारती, मोकळी मैदानं, बंद कारखाने, जंगलचा भाग आणि जिथे वर्दळ कमी आहे अशा ठिकाणी नशेबाज ही MD drugs ओढतात. त्याचा त्रास जो आहे तो महिलांना आणि मुलींना होतोय. म्हणजे नशेमध्ये ही मंडळी जी नशेबाज आहेत ही मंडळी काहीही करते, त्याच्यामुळे त्याचा अल्पवयीन मुलींनाही त्रास होतोय. अत्याचारांमध्ये मोठी वाढ होते. म्हणजे नशेचं हब बनण्याआधी किंवा नशेची मंडी बनण्याआधी आत्ता भिवंडी पोलिसांनी कार्यरत होणं गरजेचं आहे. कारण हा नशेबाजाचा व्यापार जर रोखला गेला नाही तर एखादी मोठी घटना घडू शकते. आणि म्हणूनच जो काही MD ड्रग्सचा व्यापार जो आहे, जो गुजरात पोलिसांनी उघडकीस आणलेला आहे, तो व्यापार आजही तसाच चालू राहिला तर मात्र भिवंडी शहर हे धोक्यात येईल आणि या शहरामध्ये काही अत्यंत वाईट अशा घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणूनच पोलिसांनी सतर्क होऊन हा जो माफियांचा बाजार आहे, इथे मोठ्या प्रमाणावर माफियांची वर्दळ आहे आणि अब्जावधी रुपयांचा MD drugs तिथे रोज येतोय असं सांगितलं जातं. म्हणजे ATSनी जे काही कारवाई केली त्याच्यामध्ये 800 कोटींचा ड्रग्ज पकडला होता. त्यामुळे भिवंडी शहरातील पोलिसांनी सतर्क होऊन या लोकांवर कारवाई करावी अशी मागणी भिवंडीतील जनता करत आहे.